धुळे शहर व ग्रामीण भागातील पात्र आदिवासी बांधवांना शबरी आदिवासी आवास योजनेचा लाभ मिळत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, आदिवासी आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. आदिवासी सेलचे राज्य उपाध्यक्ष अशोकभाई धुलकर यांच्या नेतृत्वात हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुलकर यांनी सांगितले की घरकुलासाठी महापालिकेकडे सादर केलेले अर्ज पुढील कार्यवाहीसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडे पाठवण्यात आले आहेत. काही अर्जदारांची स्थळ पाहणी झाली असली तरी काहींची अद्यापही झाली नाही. या प्रकरणी पाच मे रोजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आला असून त्यानंतरही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे गरजू आणि गरीब आदिवासी बांधवांना त्वरित लाभ मिळावा, अन्यथा शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
राज्य उपाध्यक्ष आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार च्या वतीने धुळे शहरातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने माननीय जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे का एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व महानगरपालिकामार्फत राबवले जाणारे शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब महानगरपालिका यांच्याकडे आठ नऊ महिन्यापूर्वी प्रस्ताव दाखल केलेला आहे का आदिवासींना, शहरातील आदिवासी आणि ग्रामीण भागाच्या आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसला जाहीर केलं का सर्व दलित आदिवासी मागासवर्गीय जो गरीब वर्ग असेल सर्वांना घरकुल योजनाचा लाभ देण्यात येणार आहे, कोणी घरकुल योजनापासून वंचित राहणार नाही असं देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांनी जाहीर केलं आहे आणि प्रशासनाला देखील त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व समाजाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रस्ताव घरकुल योजनासाठी दाखल केलेला आहे. परंतु घरकुल योजना केवळ मोजक्याच लोकांना घरकुल योजनाचा लाभ मिळालेला आहे. जवळजवळ नव्वद टक्के आदिवासी समाज हा घरकुल योजनापासून वंचित राहिलेला आहे. आज याच्यावर जिल्हा प्रशासन किंवा संबंधित विभागावर आदिवासी मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा भारताचे पंतप्रधानांच्या पत्राला या ठिकाणी या ठिकाणी मानले जात नाही किंवा त्यांच्या आदेशाचे पायमल्ली केले जाते. नेमकं आम्ही कोणाकडं मागणी करायची? त्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे, देशाचे मीडियावर, मीडिया आमचे मायबाप आहेत, मीडियाच्या माध्यमातून आमच्या गरीब आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे.